आपण करत असलेल्या कामाचा मोबदला किती रुपये भेटतो यापेक्षा आपण करत असलेले कार्य स्वतःला किती समाधान देतात आणि समाजाला कितपत योग्य दिशा देतात हे महत्त्वाचं असून Dharashiv जिल्ह्यातील या बालवाडीच्या माध्यमातून होत असलेले काम हे कौतुकास्पद आहे, असं प्रतिपादन भारत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष अमोल भैया शिवाजीराव मोरे यांनी प्रजासत्ताक दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलताना ते म्हणाले. आणि बालवाडीच्या शिक्षिका नसीमा शेख यांचा सत्कार यावेळी त्यांनी केला. यावेळी सर्व लहानगे विद्यार्थी आनंदानं टाळ्यांचा गजर करत होते. उमरगा शहरातील डिग्गी रोड स्थित नगरपालिका संचलित बालवाडीत क्रमांक सातच्या शिक्षिका नसीमा मुल्ला यांनी मोठ्या आपुलकी आणि आत्मीयतेनं सन दोन हजार दोन पासून परिसरातील लहान लहान मुलामुलींना शिक्षणाची गोडी लावत अक्षरांची ओळख करून देत आहेत. अगदी महिना चार हजार रुपये तुटपुंज्या मानधनावर जीव ओतून मोठ्या आवडीनं चिमुकल्यांना शिकवत आहेत त्या. तिच्या या ध्येयवेड्या कामाबाबत डिग्गी रोड परिसरातील नागरिकांना नेहमी कौतुक होत असतं. प्रजासत्ताक दिनानिमित्त श्रीमती शेख यांनी आपल्या तुटपुंज्या मानधनातूनच आपल्या बालवाडीतील सर्व विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे मान्यवरांच्या हस्ते वितरण केलं. पाटी, वह्या, पेन, पेन्सिल सोबत खाऊचे वितरण करण्यात आलं. यावेळी भारत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष अमोल भैया शिवाजीराव मोरे यांच्या प्रमुख उपस्थितीनं सर्व विद्यार्थी आणि पालकांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं होतं. यावेळी उपप्राचार्य प्राध्यापक डॉक्टर संजय अस्वले, अश्लेष भैया मोरे, मित्रमंडळाचे अध्यक्ष विशाल काणेकर, नगरपालिका अधिकारी शेषराव भोसले, पत्रकार आकाश पोद्दार, नितीन बिराजदार, सुभाष बिराजदार आणि गोविंद सोनावणे यांच्यासह परिसरातील प्रतिष्ठित नागरिक, महिला आणि विद्यार्थी उपस्थित होते. मोठ्या कार्यक्रमात तर सर्वच येतात, पण आमच्या लहान बालवाडीत येऊन सर्व लहान विद्यार्थ्यांसोबत काही आनंदी क्षण व्यतीत करत उपस्थित विद्यार्थी आणि पालकांना शैक्षणिक मार्गदर्शन आणि आधार दिल्याबद्दल भारत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष अमोल भैया मोरे यांचे हे मोठेपण आहे, असं मत व्यक्त करत बालवाडी शिक्षिका शेख यांनी सर्वांचे आभार मानले. प्रतिनिधी सचिन बिद्री, उमरगा, जिल्हा Dharashiv.